नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. रात्रीचे आता पहाटेचे 4 वाजलेले आहेत. गुलाबभाई आमचे मित्र आहेत, त्यांनी फोन केला आहे, पगार आहे. तर घरामध्ये अगोदर कोणी बघितला? ताईंनी, या ताईंनी ना साप बघितला होता. तर आपण घरामध्येच आहे डायरेक्ट, आता घराच्या बाहेरून आपण शूटिंग घेतली नाही लाईव्हच. तर तुम्ही बघू शकतात घरामध्ये इथं मान्यीमध्ये इथं नाग जातीतला साप बसलेला आहे. तर भक्ष्याच्या शोधामधून तिथून कुठंतरी घराच्या बाहेरून इथून खिडकी वाटे किंवा कुठून तरी
ते म्हणे बाथरूमची खिडकी उघडी होती का?
बाथरूम.
बाथरूमची खिडकी पण मोकळी आणि बराचसा परिसर मोकळा आहे.
इकडूनच आला तो 100%.
तर एवढ्या रात्रीच्या मध्ये तर तुम्ही बघू शकता नाग जातीतला साप आपण काढू बाहेर. आणि इथं जागेवर लॉकवर आपण थोडं गडबडीमध्ये येले.
इथं पहिलं जाळी ठोक बरं का, जाळी ठोकून घ्यायचा पहिला.
केलं होतं यांना लई चाळे वरून.
नाही जाळी, मच्छर जाळी बाहेरून,
थोडीशी कापून
हा हा.
मच्छर जाळी बाहेरून ठोक.
हे बाकीचे ना इथले भांडे काढून टाका. आणि बघा तुम्ही मान्यमध्ये कसा घरातला स्वयंपाक घरी आहे.
दे रे.
तर ताईचा पाणी बिनी प्यायलाच येले वाटतं, पाणी पितानीच बघितला त्यांनी.
माझ्या पायाजवळ होता तो.
ती पाणी प्यायला आलती.
पायजवळ होता का?
पायाजवळ होता, मी घाबरले नाही.
मग खालून मग गडबडीत ते पायजवळ होता का तुमच्या?
पायाजवळ होता, इथं पायाजवळ.
प्युअर नाग आहे तो.
मी पाहिलं पण मी घाबरले नाही, पण आज म्हटल्यानंतर मी हे काल तर झाले ना.
प्युअर नाग आहे. तो इथं वेटोळा घालून बसलेला आहे तो.
तोंड आणलं होतं बरं त्यांनी बाहेर.
तो हा हे काय इथं हो बा, बिग साईज कोबरा आहे तो.
हा हा,
आपल्याला जास्त वेळ वाया न घालता आपण त्याला
ते बरणी आणा इकडे रिकामी करायची.
इकडे द्या, एक एक.
आधी तो छोटा वाटत होता मला.
नाही मोठा आहे जबरदस्त.
नाही, मोठा आहे तो, मी बघितला.
चांगला 5 एक फुटाची बरणी मोकळी करून द्या ताई.
हा हा.
बरणी मोठी मोठी बरणी.
हे काय केली ना.
हा,
लय मोठा आहे तो, म्हणूनच तर मग मी बाहेर फ्रीज भरलेलं आहे बरं का ते, म्हणजे असं हे.
मोठीच बरणी लागल, मोठीच बरणी लागल.
हा, ते दूध बीत नाही ना?
दूध नाही आहे त्याच्यात ठेवलेलं.
बस का येऊ अजून तो इकडे.
लय मोठा आहे बरं का तो खरंच.
हा, असू द्या, घाबरू नका, काही नाही.
तू होय इकडे. हे काय झूम होत.
झूम घे, झूम झूम घे.
थांबा,
लय मोठा आहे तो.
मान्य पडून यायला बसला त्याच्या.
काहीतरी खायला ते, खायला त्याने काही.
काय नाही.
नाही, इकडून तोंड काढलं त्याने खालून.
हा मग
खाल्लेलं आहे म्हणजे.
लय मोठा आहे तो.
तुम्ही त्याला तिकडं घाबरू नका.
तू होय बाहेर.
काय किती आवाज करत आहे.
हो.
अडचणच लई आहे. रॅकमध्ये ते भांडे आले तिथं भरण्या.
पडू द्या, रिकामे आहे भाऊ ते, पडू द्या. रिकाम आहे ते सगळं. ताकद किती पाहिजे.
हा मग आणि किती आवाज करतो.
आवाज किती पाहिजे.
लय फुगत असा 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 होतो डायरेक्ट पूर्ण शरीर.
हा इकडून आलं इकडं तोंड कर
लय मोठा आहे तो.
ते
झूम कर भैया, झूम कर, झूम कर.
बरं रॅक पाहिजे तर पुढं वाढा, तुम्हाला अडचण येत असेल तर
म्हणजे त्याला काढा
पुढं वाढा बरं रॅक. तिथं आम्ही एवढे लांब आहे तरी घाबरू राहिलो. जायला नको बरं का, जायला नको म्हणलं.
ना नाही जायला तो सामान आहे ना, सामान लई
पडू दे पडू दे.
काढावं लागणार.
हा काढा काढा, काय नाही. इकडं पाहा ना.
इकडं इकडं इकडं.
जा नाही झाकण द्या ना कधी बरणी बरणी
हा हा बरणी
त्या का तिथं?
आता
जरा, बरणी द्या.
दादाला भीती वाटते.
मित्रांनो बघा, जास्त घरामध्ये राडा पण नाही कर, बाहेर नाही येत आणि बाहेर अंधार आहे घरामध्येच. मित्रांनो आपण आहे ना पाठच्या वेळेस येऊन व्यवस्थितपणे त्या नागाला पॅकिंग केलं. गुलाबाईचे पण धन्यवाद, कारण गुलाबाई मी <laughs> नंबर असल्यामुळं वेळेवर त्यांना कळालं. त्यांची घरामध्ये गडबड झाली असती, कारण की घरामध्ये नाग मारला ना, साप कोणता पण असू, पण मग भीतीपोटी माणूस पुरं अख्खं कुटुंब त्यांचं जागा राहिलं अर्धा तासासाठी, अर्धा एक तासासाठी. पण आता त्यांची भयमुक्त झाले का घरातून साप आता व्यवस्थितपणे पकडून गेला. त्यांची पण आता भीती, घरातल्यांची सर्वांची भीती गेलेली आहे. तर रात्रीच्या वेळेस आपल्या घराच्या आजूबाजूचे जे आउटडोअर आहे, आपण प्रत्येकाला सांगत आहोत, जे पाईपाचे आउटडोअर खिडकीचे जे असेल ना ते व्यवस्थित पॅक करायचा, जेणेकरून बाहेरच्या बाजून घरात साप येणार नाही. काही साप घरामध्ये यायचं कारण का उंदरा बेडकाच्या शोधामध्ये जे घरामध्ये उंदीर पळतात ना त्या दिशेने त्या दिशेच्या मागच साप घरामध्ये शिरत असतात.
खरकट बाजूला टाकून ये म्हणा बाहेर त्याच्या.
हां, आणि घर आपला आजूबाजूचा परिसर कायम स्वच्छ ठेवा. अस्वच्छता राहिली आपला परिसर तर आपल्या घरामध्ये साप येणारच. तर प्रत्येकाने काळजी घ्या.